महायुतीच्या सरकारचा शपथविधी होत आहे. या शपथविधीला आपण प्रमुख म्हणून जात आहात. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
मला अत्यानंद झाला. माझ्या महाराष्ट्राला स्थिर सरकार मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबारायांचा महाराष्ट्र, फुल्यांचा महाराष्ट्र आणि पारंपरिक संस्कृतीचा महाराष्ट्र, धर्मसंस्कृती आणि राष्ट्रकार्याचं द्योतक असणारा महाराष्ट्र, त्याला निश्चितच एक स्थिर सरकार खूप योग्य पद्धतीने न्याय देईल आणि या महाराष्ट्राला एका उंचीवर नेऊन या राष्ट्राचं अधिक सेवा, अधिक सामर्थ्यशाली राष्ट्राला परिचय करून देण्यासाठी माझ्या महाराष्ट्राचं योगदान या तिघांच्या नेतृत्वात खूप असेल अशी आशा आहे.
महायुती सरकारकडनं
महायुती सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्र हा मागे येऊ नये, महाराष्ट्र हा पुढे पुढे जावा. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी खूप आहे, त्या बेरोजगारीतून महाराष्ट्र बाहेर निघावा. महाराष्ट्रामध्ये रोजगाराच्या संधी, महाराष्ट्रामध्ये संस्कृती, परंपरा, कला, ज्ञान, विज्ञान, धर्म आणि परंपरा या सगळ्या प्रगल्भ आहेत. त्याचा विस्तार आणि त्याचा उपयोग या राष्ट्रकार्याकरता करता यावा, यासाठी या सरकारने प्रचंड काम केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे.